एमआयडीसी पोलिसांनी दोघा अट्टल दुचाकी चोरांना अटक करून त्यांच्याकडून 6 गुन्हे उघडकीस आणले. एका विधी संघर्ष बालकाला देखील पोलिसांनी ताब्यात घेतलं. या गुन्ह्यातील 3,03,000 रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. राजू रसुलबेग शेख वय 32, राहणार औज मंद्रुप, तालुका दक्षिण सोलापूर आणि फरीद सलीम हिरोळी वय 21, राहणार विडी घरकुल, कुंभारी सोलापूर, सध्या राहणार शोभादेवी नगर, प्लॉट नंबर 5, विष्णुनगर सोलापूर अशी अटक करण्यात आलेल्यांची नाव आहेत. एमआयडीसी पोलिसांना मिळालेल्या माहितीवरून चेतन हॉटेलजवळील गवळी वस्ती येथे रस्त्यावर एका दुचाकीवर संशयास्पद थांबलेल्या राजू शेख या दुचाकीचं ताब्यात घेतलं. त्याच्याकडील दुचाकीबाबत चौकशी केल्यानंतर ती चोरीची असल्याचं दिसून आलं. त्यामुळे पोलिसांनी त्याच्याकडे अधिक चौकशी केल्यानंतर त्याला त्याचा मित्र सत्यवान रामहरी भोसले उर्फ शिरसट यांनी ही दुचाकी दिली असल्याचं सांगितलं. त्याने व त्याच्या मित्रांनी अजून 3 दुचाकी चोरल्याचं सांगून त्या दुचाकी औज येथील घरासमोरील मोकळ्या जागेत लपवून ठेवल्याचं सांगितलं. पोलिसांनी त्याच्याकडून चोरीच्या 1,85,004 दुचाकी जप्त केल्यात. सोलापूर तालुका पोलीस ठाणे, वैराग पोलीस ठाणे, पंढरपूर शहर पोलीस ठाणे व एमआयडीसी पोलीस ठाण्यातील गुन्हे उघडकीस आलेत. तर चेतन हॉटेलच्या पाठीमागील मोकळ्या मैदानात बिगर नंबर प्लेटच्या दुचाकीवर बसलेल्या फरीद हिरोळी व एका विधी संघर्ष बालकास पोलिसांनी ताब्यात घेऊन त्याच्याकडून दुचाकी चोरी व इस्कॉन मंदिराजवळील एका घरासमोरून फिनोलेक्स कंपनीचे 6 वायर बंडल चोरीचे गुन्हे उघडकीस आणलाय. या प्रकरणी पोलिसांनी हिरोळी यास अटक केली असून 98,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. ही कारवाई पोलीस आयुक्त एम राजकुमार, उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक आयुक्त अशोक तोरडमल, पोलीस निरीक्षक प्रमोद वाघमारे, विजय खोमणे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक नंदकुमार सोळंके, हवालदार राकेश पाटील, एकनाथ उबाळे, दीपक डोके, सचिन भांगे, मंगेश गायकवाड, शैलेश स्वामी, अमसिद्ध निंबाळ, अमोल यादव, काशीनाथ वाघे, दीपक नारायणकर, अमर शिवसिंगवाले, सुहास अर्जुन, शंकर याळगी, देवीदास कदम, भारत सिंग तुक्कुवाले डिगोळे यांनी केली आहे.
शहरामध्ये वारंवार होणाऱ्या मोटरसायकल चोरीच्या अनुषंगाने माननीय पोलीस आयुक्त सर, माननीय पोलीस उपायुक्त, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त यांनी एमआयडीसी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक माननीय वाघमारे सर यांना मोटरसायकल चोरीच्या अनुषंगाने गुन्ह्याची उकल करून आरोपी ताब्यात घेणे व अटक करणे आणि मुद्देमाल रिकव्हर करणे या अनुषंगाने वारंवार सूचना दिल्या होत्या. माननीय पोलीस निरीक्षक एमआयडीसी यांनी आम्हाला डीबी पथकांना या अनुषंगाने कारवाई करण्याचे वेळोवेळी आदेश दिले होते. त्याची अंमलबजावणी करत असताना आम्हास गोपनीय बातमीदारामार्फत माहिती भेटली की चेतन हॉटेल परिसरात इसम नामे राजू रसूल बेग शेख हा त्याच्याकडे एक मोटरसायकल चोरीची असल्याची व ते मोटरसायकल चोरीची घेऊन फिरत असल्याची गोपनीय बातमी भेटली होती. त्या अनुषंगानं आम्ही सापळा लावून सदर परिसरात त्याला ताब्यात घेतलं. त्याच्याकडं पोलीस स्टेशन येथे आणून अधिक चौकशी केली असता त्यांनी सांगितले की नमूदची मोटरसायकल ही इसम नामे सत्यवान रामहरी भोसले उर्फ सिरसट याने चोरी करून विक्रीसाठी दिल्याचे सांगितले. तसेच या व्यतिरिक्त आणखी 3 मोटरसायकल त्याच्याकडे असल्याचे सांगितले होते. असे एकूण 4 मोटरसायकली नमूद इसमाकडनं जप्त करून त्यात 2 आरोपी आम्ही अटक केलेले आहेत. यानंतर पंढरपूर शहर त्यांच्याकडनं एकूण तालुका पोलीस स्टेशन हद्दीतील एक, सोलापूर ग्रामीणमधील वैराग पोलीस स्टेशन, पंढरपूर शहर आणि MIDC police station अशा सर्व पोलीस स्टेशनच्या एक एक मोटरसायकली आम्ही गुन्ह्यातील जप्त केलेल्या आहेत. यानंतर इस्कॉन मंदिर परिसरात एका बांधकामाच्या ठिकाणी चोरी झाली होती. त्या अनुषंगानं MIDC police station येथे गुन्हा नंबर 540/24 हा गुन्हा दाखल होता. त्या गुन्ह्यात आरोपी इसमनामे फरीद कलीम हिरोळी व 21 वर्ष, राहणार बीडी घरकुल कुंभारी, तसेच एक विधी संघर्षग्रस्त बालक यांना ताब्यात घेतलेलं होतं. गुन्ह्यात गेलेल्या 48,000 रुपये किमतीचे केबल वायर तसेच गुन्हा चोरी करताना वापरलेली एक मोटरसायकल असे मिळून संबंधित आरोपीकडनं आम्ही 1,85,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. अशा या वेगवेगळ्या 2 कारवाईमध्ये एकंदरीत आमच्या पोलीस स्टेशनकडनं DB पथकाकडनं 3,03,000 रुपयाचा मुद्देमाल आम्ही हस्तगत करून त्यात एकूण 3 आरोपी व एक विधी संघर्षग्रस्त बालक.
Varun financial services SBU mutual benefits fund, आपला पैसा सुरक्षित व योग्य ठिकाणी गुंतवणूक करून आर्थिक लाभ मिळवून देणारी संस्था. गेल्या 3 वर्षापासून सोलापूर, महाराष्ट्रासह आंध्र, तेलंगणा, कर्नाटकातील गुंतवणूकदारांना आर्थिक साक्षरता बनवत योग्य मार्गदर्शन. वरुण फायनान्शियल सर्व्हिसेस अधिकृत सेबीच्या नियमानुसार association of mutual fund in India नोंदणीकृत म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर विजयकुमार अंकम यांच्याकडून गेल्या 18 वर्षापासून गुंतवणूकदारांना फायदेशीर आणि योग्य मार्गदर्शन.
मागील 44 वर्षामध्ये अनेक वेळा मार्केट अनेक कारणामुळे कोसळलेलं आहे, पण थोडंसं मार्केटला वेळ दिला तर ते परत रिकवर होऊन चांगलं रिटर्न दिलेला आत्तापर्यंतचा हा मार्केटचा अनुभव आहे. त्यामुळे म्युच्युअल फंडामध्ये जरी जोखीम असलं तरी आपल्याला चांगलं रिटर्न्स मिळू शकतात.
सल्ला: प्रत्येक महिन्यात गुंतवणूकदारांना योग्य मार्गदर्शनासाठी आर्थिक जागरूकता अभियान शिबिराचं आयोजन, गुंतवणुकीत आर्थिक परतावा आणि विविध फायनान्शियल कर्जाची सोय, प्रायव्हेट कंपनी, ट्रस्ट, देवस्थान, शाळा, महाविद्यालय, पतसंस्था, बँकेतील आर्थिक गुंतवणुकीसाठी योग्य मार्गदर्शन. याशिवाय मेडिक्लेम, लाईफ इन्शुरन्स, वाहन विमा आदी सुविधा फक्त आणि फक्त Varun Financial Services, SBU Mutual Benefits Funds. संपर्क विजयकुमार अंकम, मोबाईल क्रमांक 9226389292. शाखा नंबर 1, गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक, गुर्रम हॉस्पिटल जवळ, सोलापूर. शाखा number 2, SBU Mutual Benefits Fund, Kanale complex, State बँकेसमोर, सोलापूर.